माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमातून आज आपण गणेश चतुर्थी निमित्त दुर्वांचे महत्त्व आध्यात्मिकात व आयुर्वेदात महत्त्व काय ते अभिवाचनातनं समजूया. गणेश पूजेमध्ये अत्यंत पवित्र महत्त्वाच्या दुर्वा मानल्या जातात. दुर्वांचे महत्त्व आध्यात्मिक, पौराणिक आणि आयुर्वेदिक आणि वैज्ञानिक असे बहुयामी महत्त्व आहे. आध्यात्मिक महत्त्व आणि पौराणिक महत्त्व आपण आता जाणून घ्या. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की गणपतीला आपण दुर्वा वाहतोय, पण का, त्याच्या मागची कथा बघूया. चला. आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व. गणेशाला प्रिय. पौराणिक कथेनुसार गणपतीने अनलासूर राक्षसाला गिळले तेव्हा पोटात प्रचंड उष्णता निर्माण झाली. तेव्हा ऋषींनी दुर्वा अर्पण केल्याने उष्णता शांत झाली. म्हणून गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिया मानल्या गेल्या आहेत. गणपती बाप्पाला 21 दुर्वा वाहतो, त्यामागचं रहस्य आपण बघूया. 21 दुर्वांची जुडीचे रहस्य. गणेश पूजेत 21 गाठी म्हणजे जुड्या अर्पण करण्याची प्रथा आहे. या 21 दुर्वा गणपतीच्या 21 नावांचे व अष्टविनायकाचे प्रतीक म्हणून मानले जाते. पवित्रता व सकारात्मक ऊर्जा. दुर्वा हिरव्या, कोमल, शुद्धतेचे प्रतीक होय. त्या अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि वातावरण शुद्ध होते. एकतेचे प्रतीक म्हणजे दुर्वा. अनेक लहान कोंब मिळून एक मोठा गाठ तयार होते व समाजातील एकता, सहकार्य दर्शविते. आयुर्वेदात दुर्वाचे औषधी गुणधर्म सुद्धा आहेत बरं का. चला तर बघूया. शीतल, थंड गुणधर्म. शरीरातील उष्णता कमी करून थंडावा देतात दुर्वा. रक्तशुद्धी. दुर्वाचा रस रक्तशुद्ध करतो, त्वचारोग टाळतो. जखमांवर उपयोगी. जखम, खरचटलेले किंवा त्वचेच्या समस्या बऱ्याच करण्यास दुर्वा मदत करतात. पचनासाठी फायदेशीर होय. जुलाब, अतिसार यावर उपयोगी आहे. रोग प्रतिकारशक्ती वाढवते. शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवून आरोग्य सुधारते. सारांश काय तर दुर्वा या फक्त पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू नव्हे, तर श्रद्धा, आरोग्य, सकारात्मक ऊर्जा प्रतीक होय. गणेश पूजेत दुर्वा अर्पण केल्याने जीवनात शांती, आरोग्य, समृद्धी मिळते. अशा ह्या दुर्वा सर्व उपयोगी असल्यामुळे आध्यात्मिकात व भगवंताला प्रिय, आयुर्वेदात सुद्धा महत्त्वाचं स्थान. अशा ह्या दुर्वांचा अभिवाचनातनं तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. बोला गणपती बाप्पा मोरया.